नमस्कार, तर आज आहे चारकोपच्या जत्रेचा Vlog. काय घेतलं?
अंगठी.
कशाला?
मला पण.
काय घेतेस?
मी बघते ब्लॅक ॲगेट आणि क्लिअर क्रिस्टल. मला सांगितलं होतं ना ते हर्षदाने.
अच्छा, हा हा, घे मग.
ते म्हणजे मी विचारते त्यांना.
मग घे ना, घ्यायचं असेल तर.
त्याच्यानुसार काय ते बरोबर आहे का?
तर अशी ही जत्रा चारकोपच्या गार्डनमध्ये आहे, सेक्टर दोनमध्ये. दरवर्षी चारकोपला दोन ठिकाणी ही जत्रा भरते. ह्याला मालवणी मेळावा असंही म्हणतात. एक मोठंच्या मोठं ग्राउंड असतं. त्या ग्राउंडच्या चारीही बाजूने दुकानं असतात आणि आत्ता जे तुम्ही पाहताय ही खेळणी, ही त्या ग्राउंडच्या सुरुवातीलाच आहेत. आपण खूप आधी जत्रेमध्ये हे अशी खेळणी खेळायचो. रातपाळणे असतील किंवा उड्या असतील, घसरगुंडी असेल किंवा अजून काही लहान मुलांचे खेळ असतील. या ठिकाणी फक्त रातपाळणा होता, पण काही जत्रांमध्ये रातपाळणासुद्धा असतो. लहान मुलांसाठी बरंच काही इथे खेळण्यासाठी आहे आणि खरेदीसाठी आणि खाण्यासाठी बरंच आहे. नाटक जिथे स्टेज आहे तिथे बरंच काही वेगवेगळ्या विषयांवरचं नाटक असतं, डान्स असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात किंवा महिलांसाठी कार्यक्रम असतात, होम मिनिस्टर टाईप. तर असा हा जो मेळावा आहे, ही जी जत्रा आहे ती खूप छान आहे. सगळ्यांनी आवर्जून नक्कीच ह्या अशा जत्रांना भेट द्या, कारण कोकणातले वेगवेगळे प्रकार असतील किंवा साधारण वेगवेगळे खाण्याचे प्रकार, खेळण्याचे प्रकार आणि खरेदी करण्याचे प्रकार असतात. आता तुम्ही बघू शकता इथे मसाल्यांचं लोणच्याचं आहे, ते लोणची मसाले मिळतात. त्याच्याच बाजूला असे बाजूबाजूला सगळे दुकानं आहेत. मग इथे बघा यम्मी वेफल्स, वेफल्स नाव आहे, म्हणजे इथे वेफर्ससारखं असं मिळतं. त्यानंतर हे इथे लहान मुलांसाठी इथे जे आपण लहानपणी म्हातारीची केस म्हणायचो ते आहे. त्याच्या बाजूला आपल्याकडे टॉईज आहेत. हे जे हे बघा टॉईज लाकडाचे बनवलेले किंवा जे पूर्वी लहानपणी लाकडाचं मिळायचं, त्याला प्लास्टिकचं कुठलंही आवरण नसायचं. अशा प्रकारचे क्रिएटिव्ह खेळणी किंवा अट्रॅक्टिव्ह खेळणी आहे, जुन्या काळातली खेळणी टाईप. म्हणजे लहान मुलांना मोबाईलपासून दूर करण्यासाठी अशा खेळणी नक्कीच त्यांना घ्यावीत. इकडे मसाले आहेत वेगवेगळे.
हे बघा, कोकणातल्या स्टाईलचे आहेत सगळे, म्हणजे खा स्वयंपाकातले जे मसाले आहेत. हा सातारकरचा आहे वाटतं बघा, सातारकरचे मसाले लिहिले ते ते पण असतात. म्हणजे प्रत्येक वेगवेगळी लोकं इथे असतात. आता हे मुखवास ज्याला म्हणतो आपण बडीशेप वगैरे किंवा हे असे वेगवेगळे प्रकाराचे इथे चपलांचे वेगळे प्रकार आहेत. खाण्याचे प्रकाराबरोबर असे स्टाईल्स किंवा जुन्या स्टाईलचे वेगळ्या स्टाईलचे चपला, कपडे, असे पारंपरिक पद्धतीने तयार केलेले कपडे असतात. त्याचबरोबर इथे खाण्याचे प्रकार आहेत वेगवेगळे. इथे सगळे इथे जमलेले आहेत ते बघायला आणि तेच टेस्ट पण करायला देतात की बघा तुम्ही आधी खाऊन बघा आणि मग ठरवा काय ते. इथे बघा, त्याच्याच बाजूला मसाले आहेत. कित्येक दुकानं ही सारखीच असतात, सेम, पण प्रत्येकाची चव वेगळी आणि प्रत्येक लोकं इथे एवढी आहेत की बघा, आता ज्वेलरी आहे इथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे आणि घेणारे पण भरपूर असतात. त्यामुळे एकाच मेळ्यामध्ये अनेक प्रकारची दुकानं म्हणजे जरी असली तरी काही वेळेस ते सेम असतात. कपडे नव्हते बघा इथे आत्ता. परत मसाले वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती असतात किंवा त्यांच्या भागात बनलेले असतात, तर ते इथे डिस्ट्रीब्युटर घेतात, त्यांच्याकडून मग ते माल घेतात किंवा स्वतः बनवतात. तर हा पण देवांचे जे पूजेचे सामान आहे ते सगळं आहे. टॅटूज वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे दुकानांना इथे वेगवेगळ्या वाव मिळतो.
दोनशे रुपये पाव. दोनशे रुपये.
घेतेस का? काय घेतलं? ब्राउनी. अच्छा.
हे घरी जाऊ शकते का?
अशा प्रकारे ब्राउनी केक घेतला होता. वेगवेगळे प्रकार आहेत खाण्याचे तिथे केकचे. इथे अंगठी आहे किंवा कानातलं आहे, एक वेगळ्या प्रकारे बनवलेलं आहे. मसाले आहेत तिथे. हे बघा, आता परत इथे देवाच्या वस्तू आहेत वेगवेगळ्या. किती सुंदर प्रकारे इथे तयार केलेलं आहे. तर तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळते वेगवेगळी. बघा, ज्वेलरी परत आहे, परत हे मसाले आहेत. दुकानांमध्ये जरी वस्तू पदार्थ सेम असेल तरी प्रत्येकाची जी खासियत आहे ती वेगळी आहे, प्रत्येकाची चव वेगळी आहे, प्रत्येकाचा प्रकार वेगळा आहे. हे वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत, हे नक्षीकाम केलेल्या बॅगा आहेत. म्हणजे काहीतरी असं युनिक ह्या मेळ्यांमध्ये असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या इथे या मेळा असेल तिथं भेट द्या किंवा मग मुंबईमध्ये Charkopमध्ये बऱ्याच ठिकाणी असे मेळे होतात, तर तुम्ही तिथे नक्कीच या. आत्ता तुम्ही बघताय तुम्ही किती वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात आता खाण्याचे. इथे परत ते सेम आहे, मुखवास वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, पण तरी लोकं घेणारी मुंबईमध्ये गर्दी खूप आहे आणि खूप लोकं येतात. त्याच्यामुळे कुठल्याही दुकानामध्ये गर्दी असतेच. इथे लोणच्यांचे प्रकार आहेत, वेगवेगळे लोणचे आहेत, ते बघायला मिळतात आपल्याला, खाण्यासाठी मिळतात. ते कपड्यांचे परत प्रकार आहेत वेगवेगळे, त्यांनी मांडले किती व्यवस्थित बघा. त्यानंतर पुन्हा एकदा हे जे खाण्याचे पदार्थ आहेत, विकण्याचे पदार्थ आहेत तिथे इथे मिळतं. फूड्स आहे वेगवेगळे इथे.
हे बघा. त्यानंतर इथे ऑर्गॅनिक पदार्थ आहेत वेगवेगळे, लिक्विड्स होते, बेल्टेक्स आपण ज्याला म्हणतो तशा प्रकारचे ज्वेलरी आहे, छान आहे. इथे लाडू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, हे ओळखीचे आहेत माझ्या, त्याच्यामुळे त्यांनी हात मिळवला मला. छान हे लाडू वगैरे विकतात. त्यानंतर त्यांनी मला विचारलं की काय चालू आहे, Vlog करतोय का? मग त्यांनी त्यांचं जे कार्ड आहे ते मला दाखवलं. तेवढंच त्यांनाही बरं वाटतं की आपल्याला आप कोणीतरी इथे आपलं जाहिरात करते. तर नक्कीच तुम्हालाही जर आवडत असेल तर असे लाडूंची ऑर्डरसुद्धा ते घेतात, तर तुम्ही ती ऑर्डर देऊ शकता. आपल्या देव्हाऱ्यामध्ये वेगवेगळ्या व ज्या वस्तू आहेत, समई आहे, ती दिवे आहेत, तेल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य, ते इथे तुम्हाला वेगवेगळे बघायला मिळतील किंवा आपण रोज बघतच असतो किंवा घेतच असतो, पण ते काहीतरी वेगळं ते मिळेल तुम्हाला. त्याच्याच बाजूला परत सेम दुकान आहे, पण तरीही ते दुकान इथे असतात कारण इथे घेणारे भरपूर आहेत. त्याचबरोबर इथे स्टेजच्या डाव्या बाजूला यांनी जे मेळावा आहे त्यांनी एक सुंदर असं झोपड्या वसवल्या होत्या. त्यात असेच चित्रांचे <laughs> फॅमिली होती, सगळे बसल्या होत्या लेडीज, आणि इथे ह्या लेडीज फोटो काढत होत्या. आतमध्ये बसल्या होत्या निवांत, त्या फोटोत असल्यामुळे जरा शांत होत्या, पण जनरली खूप बडबड असते, किलबिल किलबिल असते लहान मुलांची, मोठ्यांची बडबड असते, ती नव्हती. बघा किती गर्दी होती. असा हा परिसर आहे. इथे समोर सगळं प्रेक्षक वर्ग बसतात नाटक बघायला. इथे पारंपरिक लोककलेचे नाटकं चालतात. कोकणातलं हे नाटक होतं, लो दशावतार त्याला म्हणतो आपण, म्हणजे लाईव्ह वाजवणं, लाईव्ह गाणी असतात आणि त्याचबरोबर एक रामायणातला किंवा महाभारतातली दृश्य असतात, कथा असते वेगवेगळी. आणि ही यावेळेसची थीम होती सप्तशृंगी देवी, तर छान सजवली होती सप्तशृंगी देवी. चला आपण दर्शन घेऊया त्यांचं. पायऱ्या चढून वरवर हळूहळू जाऊ, कारण का गर्दी खूप असल्यामुळे त्यांनी थोडंसं साईडला कठडे पण केलेत आणि प्रतिकात्मक हे मंदिर असल्यामुळे जवळजवळ सेम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या मंदिराच्या इथून असा हा अँगल मी घेतला, छान दिसतोय जरा लाईटिंग आणि लोकं दिसत आहेत छान. आज तरी रविवार नव्हता म्हणून तरी एवढी गर्दी आहे. रविवारी, शनिवार रविवार तर फारच गर्दी असते. पाया पडून घ्या सप्तशृंगी.
चला आता पाय पडून झालेलं आहे देवीचं. आता आपण एका बाजूचं शूट मी घेतलं होतं, आता स्टेजच्या आणि मंदिराच्या दुसऱ्या बाजूचं शूट आता आपण घेऊया. तर मी आता निघालो.
तुमच्याकडे काय अवेलेबल? हे काय आहे?
आमच्याकडे गोल्ड प्लेटिंग आयडल्स आहेत, तसे अ, काजू पण आहेत.
हम्म.
या जर्मन सिल्वरच्या फ्रेम्स आहेत आणि गिफ्टिंगसाठी आहे.
ओके, गिफ्टिंगसाठी आहे पूर्ण.
कॉर्पोरेट गिफ्टिंग किंवा रिटर्न गिफ्ट, लग्नाचं गिफ्ट किंवा होम सेरेमनी असेल, होम ओपनिंग असेल, त्याच्यासाठी गिफ्टिंग वगैरे.
ओके ओके, गिफ्टिंग आयटम. आणि ते तिकडे पण दिसते.
हे काजू आहेत, फ्लेवरवाले आहेत.
हां,
हे सगळे गावचे काजू
गावचे आहेत ना, कोकणातले आपले. चालेल, thank you.
आणि हे twenty four carat gold plated आहे सगळे.
कुठलं?
गोल्डचे जेवढे आहेत ना, प्लेटिंगवाले आहेत. प्लस हे ट्रिपल नाईन सिल्वर आहेत,
Okay okay,
with warranty आहे.
with warranty.
हे प्रोडक्ट थोडंसं वेगळे आहे, युनिक आहे. ह्याच्यामध्ये स्क्रॅच जरी केलं नख पण नाही लागत ह्याच्यामध्ये. तुम्ही किती काही करा.
हो,
असं आहे. राम मंदिर पण आहेत अयोध्याचे.
ओके, अयोध्येचे राम मंदिर आले का?
हो, आणि अयोध्याचे राम पण आहेत.
क्या बात आहे, वाव वा, तुमच्याकडे खरंच चांगलं आहे. मी सगळ्या लोकांना आपल्या चारकोपच्या आमंत्रण देतो की इथे यांनी नक्कीच येऊन.
माझ्या स्टॉलचं नाव आहे नंदा ट्रेडर्स. माझं नाव आहे प्रशांत कडू.
नंतर thank you sir. गाव कोकणातले आंबे आहेत?
हो हो देवगडचे.
देवगडचे आहेत. कसे आहेत?
अकराशे रुपये डझन.
अकराशे रुपये डझन.
हाय व्हॅल्यू नाही, त्यामुळे स्लाइटली कमी होत जाणार आहे हळूहळू.
अच्छा, बरोबर. सध्या तरी हाय रेट आहे.
हो आहे.
तर आत्ताच मार्केटमध्ये आलेला हा देवगड आंबा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर साडेपाच हजार पेटी आहे, अकराशे रुपये डझन आहे. तर नक्की आपल्या charkop मार्केटमध्ये, आपल्या मेळ्यामध्ये.
तर अशा प्रकारे मी दोन दुकानांशी चर्चा केली, त्यांच्याकडची जे काही महत्त्वाची विकण्यासाठी वस्तू होत्या त्याची माहिती घेतली. इथे खाण्याचे प्रकार सुरू झाले. इथे इथून सरळ दहा बारा दुकानं जी आहेत ती खाण्याची आहेत आणि खाण्याची इथे गर्दी भरपूर आहे. वेगवेगळे पदार्थ आहे, व्हेज नॉनव्हेज. एक कोकणी जी परंपरा आहे किंवा कोकणातले जे फेमस आयटम्स आहेत, पदार्थ आहेत, ते इथे खाण्यासाठी आपल्याला मिळतात. स्टेजवरचं नाटकसुद्धा चालू आहे, म्हणजे नाटकही बघायला मिळतं. त्याचबरोबर खाण्याचे हे वस्तू आहेत आणि खरेदीसाठी आहे. असं मेळावा म्हटलं की सगळ्या गोष्टी अशा एकत्र येतात, जत्रा ज्याला म्हणतो आपण. तसे खाण्याचे वेगवेगळे प्रकार सुरू झालेले आहेत. इथे बघा कशा या सजवलेल्या प्लेट्स आहेत वेगवेगळ्या. ते कोल्ड्रिंक्स आहेत. गरमी असल्यामुळे कोल्ड्रिंक्ससुद्धा प्यायला मजा येते. आणि त्याचबरोबर इथे बघा आता इथे पण मोठंच्या मोठं दुकान त्यांनी घेतलं होतं जेवणासाठी. वेगवेगळे नाश्ता जेवण सगळं होतं, कोकणातले सगळे प्रकार आणि व्हेज नॉनव्हेज दोन्हीसुद्धा. आणि त्याचबरोबर मग मला मी ज्यावेळेस ते शूट करत होतो तर मला हा आजोबांकडे हे दिसलं, लाडू मोदक.
ही काय खीर आहे का?
नाही नाही, खरवस आहे, खरवस.
खरवस आहे. कसं आहे?
दीडशे रुपये, एकशे पन्नास.
दीडशे रुपये. ओरिजिनल ना?
हे गुळाचा, हा साखरेचा आहे.
अच्छा, हा साखरेचा पांढरा.
हा हा गुळाचा आहे.
ओके, पिवळा गुळाचा आपला दीडशे रुपये आहे ना?
हा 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 गुळाचा आहे, हा साखरेचा आहे.
अं, गुळाचा पण सेम किंमत आणि साखरेचा पण सेम किंमत.
Same same.
<laughs> आधी मला खीर वाटली ती, पण ती खरवस होती. ओरिजिनल खरवस आहे साखरेची आणि गुळाची. तर नक्कीच तुम्ही अशा मेळ्यांमध्ये वेगवेगळ्या पदार्थांचे सेवन करा, नक्कीच खा, ट्राय करा, तुम्हालाही छान वाटेल, मजा येईल आणि एक वेगळा प्र पदार्थ खायला मिळतो याचा आनंद पण होईल. बघा कसे आहे तिथे वेगवेगळे पदार्थ तयार होताना दिसतात आपल्याला आणि तयार झालेले आहेत खायला. फक्त आपण जायचं आणि ते आपल्याला जे आवडतं ते तुम्ही खायचं. इतकं छान आहे या जत्रेमध्ये. मुळात कोकणी लोकांनी उभी केलेली ही सगळी प्रथा आहे. कारण का मी जेव्हापासून बघतो ही जत्रा तेव्हापासून कोकणी मेळावा म्हणून याला संबोधलं जातं आणि दरवर्षी जातो इथे, खरेदी करतो, वेगवेगळ्या गोष्टी खातो, म्हणजे पदार्थ खातो, काही खरेदी करतो, चांगल्या गोष्टी. नाटक चांगलं असेल तर ते पाहतो, परंपरा आहे त्यामुळे बघायलाही छान वाटतं. नाटक हा आवडीचा विषय असल्यामुळे मी बघतोच आवर्जून. बघा तुम्ही आत्तापर्यंत खाण्याचे जे प्रकार बघितले जवळपास सेम होते. इथे बघा वेगवेगळ्या वस्तू विकायला आहेत, टी शर्टसुद्धा आहेत आणि इथे लाकडाच्या किंवा काही अशा युनिक वस्तू आहेत बनवल्या आहेत आणि कपडेसुद्धा आहेत. त्यांनी एकत्र त्यांनी दोन दुकानं केलेली आहेत विकण्यासाठी. इथे बघा परत एकदा खाण्याचे वेगवेगळे पापडाचे वगैरे प्रकार आहेत. तर हे कोकणातले आहेत असे मला वाटतं यांच्या या प्रकारावरून.
म्हणली तुला कसं काय लक्षात आलं चप्पल विसरलेलं?
मी खाली बघलं.
<laughs> ही डान्स क्लासवरून आली ना, म्हणून जरा डान्स करते, कथ्थकच्या डान्सला आते. बघा याच्या गळ्यात नवीन घेतलं सायू, नवीन घेतलं गळ्यातलं. बापरे, अंगठी काय, गळ्यातलं काय माळ, मजा आहे बाबा पुणेची का, है ना?
<laughs> मी चप्पल विसरलो होतो. मंदिराच्या पाया पडल्यानंतर मी चप्पल घालायची विसरलो आणि पूर्ण Vlog केल्यानंतर मला कळलं की अरे च्या चप्पल मी विसरलेलं आहे.
नक्कीच ह्या मेळाव्यात येऊन तुम्ही वेगवेगळे प्रकार तुम्हाला खायचे आणि शॉपिंगचे मिळतील बघायला. लहान मुलांसाठी खेळ आहे आणि दररोज काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे. तर आपल्या ह्या चारकोपमध्ये तुम्ही ह्या मेळ्याचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा, कारण का मी हे असे नवीन नवीन Event किंवा नवीन गोष्टी दाखवत असतो, नवीन व्हिडिओ दाखवत असतो. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
या व्लॉगमधून तुम्हाला मी आवाहन तर केलं आहेच, पण जर समजा यंदा नाही जमलं तर दरवर्षी हा मेळावा असतो, तर दरवर्षी ह्या मेळाव्याचा आनंद तुम्ही नक्कीच घ्या. अशाच प्रकारचे वेगवेगळे Vlog मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.